अखेर संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. होय, गुड न्यूज, आनंदाची बातमी. कापसाच्या दरात झाली वाढ. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यभरातील सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. कुठे कापसाच्या बाजारभावात वाढ झाली हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही कापूस दिला की अजून ठेवलेला आहे, काय परिस्थिती आहे तुमच्याकडे, 100% तुमच्याकडे काय कापसाचे भाव आहे कमेंट करा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भाव बघू मित्रांनो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7300चा भाव चालू आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये 1185 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7255चा भाव चालू आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी 7200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा भाव चालू आहे. हिंगणघाट या ठिकाणी 11,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7430चा भाव चालू आहे. सिंधी सेलू बाजार समितीमध्ये 1760 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7300चा दर चालू आहे. मांढळ बाजार समितीमध्ये 148 क्विंटल कापसाची आवक होऊन <clears throat> जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर चालू आहे. महागाव बाजार समितीमध्ये 120 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7500चा दर चालू आहे. उमरेड बाजार समितीमध्ये <clears throat> 909 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा भाव चालू आहे. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 1961 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर चालू आहे. अकोला बाजार समितीमध्ये 2463 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा भाव चालू आहे. धामणगाव रेल्वे या ठिकाणी 350 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7175चा दर चालू आहे. पारशिवनी या ठिकाणी 2361 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा भाव चालू आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7230चा दर चालू आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7125चा दर चालू आहे. त्यानंतर अमरावती बाजार समिती 79 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 रुपयाचा भाव चालू आहे. धन्यवाद, भेटूया.